हॅलो, कुठेस तू? हां, काय नाही, भेटायचं होतं मला आज. का म्हणजे असंच, किती दिवस झाले भेटलं नाही, काय नाही काय नाही, मला बघायचं होतं तुला. हा असू दे, सुट्टी आहे माहिती आहे मला, पण सांगाल मी काहीतरी. हां, तुला काय करायचंय? तू का फक्त यायचं काम कर, मी बघते बाकीचं. हां, नाही नाही नाही, तिथं नको, तिथं नको, तिथं नको. हां, मी तुला सांगितलं होतं ना रात्री. हां ठीक आहे, हां तिथंच. हां ये लवकर ये. हां, एक दीड तासात येते मी, आवरून येते मी, घरी सांगते त्याचं तुला. तू काही टेन्शन घेऊ नको, तर तुझं तुला काय करायचं आहे, तू ये. हां ठीक आहे, चल ठेवू का? हां चल बाय. या नक्की, मी निघते घरातून. हां मी सांगते बरोबर काय सांगायचं ते. हं, ठीक आहे चालेल, ठेव, बाय. हं.
हॅलो, सरपंच झाले फोडून बरं झालं. आता कधी मावशीचं लग्न पोत आहे ना, सरपंच टेन्शन जाईल आपल्यावर. माझ्या लग्न झालं ना म्हणजे काहीच अडचण नाही, गॅस टाक्या भेटत नाही, काही नाही काही नाही.
होय हो, काय करता?
खरं आमचं काय चालू आहे?
काय नाही, काय करता?
अरे काय नाही, ते सरपंच आला होता, सरपंच फोडणारा, सरपंच फोडून गेलाय.
हा.
म्हणलं आता मग मावशी तयारी झाली पुढच्या महिन्यात.
हो, नुसतं काम काम, घरात पण लक्ष द्या थोडस.
कायच?
हेच आपलं माऊकडं.
अरे मग तेच चालू होतं ना.
अहो आता ते माऊला कोणाला तरी फोनवर बोलत होती.
काय बोलायला तू डोकर बायड्या नको बोलू काही बी.
तिला सुट्टी आज जायची कुठं तरी, ती कोणाला तरी भेटायला.
कुठं कुठं जायची काही नको बस बोलू.
अहो तुम्ही लक्ष द्या माऊकडं.
अरे मग माऊकडे लक्ष देतो ना मी. अरे तो आधीपासून माऊ एवढी एवढी होती, मी तशी सांभाळली, तिच्या एवढी एवढी होती, तशी मेली ती.
अहो हा, आता एवढी एवढी होती, पण आता लक्ष द्या ना, आता मोठी झाली ना ती.
आणि मग लक्ष देतोच ना. तुला काय नेमकं, तुला काय डाऊट आला का?
हा, डाऊट आला म्हणूनच म्हणलं ना.
काय डाऊट आला?
ती फोनवर बोलत होती कोणासोबत तरी.
अरे बोलत असेल मैत्रिणी तिने बोलत असेल, कॉलेजला जाते ती. आणि लेकराकडे एवढं लय बारीक लक्ष नाही द्यायचं.
तुम्हाला सांगाव का नाही असंच आहे.
काय नेमकं मग मला नेमकं सांग ना नेमकं तुला काय.
मी सांगितलं काय होतं, मी फक्त माऊकडे लक्ष द्या, आज तिला सुट्टी आहे आणि ती कोणाला तरी भेटायला जायचे असं फोनवर बोलत होती.
हा हा असं कोणाला तरी का?
हा हा, लक्ष द्या तुम्ही.
अरे मला काय वाटलं मैत्रिणी भेटायचं. हा इकडे इकडे तू ये ना, अजिबात टेन्शन घेऊ नको, मी पाहतो काय असं ते. आणि तू परत असं तिच्यावर काही हात बळ डाळ घेऊ नको आणि बोगस मला काही सांगायला नको काही यायचं.
मी आळ मी आळ घेतच नाहीये, मी सांगितलं तुम्हाला.
हा काही नको सांगायचं बोगस काही नाही, फालतू बोलतो आता मला मग नको सांगायचं जाऊ.
बरं जाऊ दे, तुम्हाला तर सांगितलं ना तरी तुम
काल आईने मला एक एक गोष्ट सांगायला लागली, माई माऊ तशी नाही, एवढी एवढी बारकी लहानची मोठी केली मी, माऊवर मा सारं लक्ष आहे.
तुम्हाला सांगितलं तरी कळत नाही तुम्हाला.
उगाच काही सांगायचं आपल्या फरिटवानी. चल मी खरी तर पाहतो काय भानगड काय त्या माऊची.
गाडीवर पाणी मारतो हो. हा बा काय नाही, अं, गाडीवर पाणी मारतो नानी.
काय करतोय भाऊसाहेब?
काय हो?
झालं का पाणी?
हा झालं पाणी मारायचं आता.
हा ना, काय नाही, मी म्हटलं काय करतोय बघावा.
हा नाही पाणी मारतो आबा म्हणे पाणी मारून की गाडीला.
हा झालं का मारायचं?
आलो पाणी मारलं मग. हा झालं मारायचं आता पाणी.
थोडंफार त्या पोरीकडे पण लक्ष द्यावा, माऊकडं.
काय झालं
हा ती फोनवर बोलत होती.
फोनवर?
हा
नाही मैत्रिणीला बोलत असेल मग.
आ मैत्रिणीला नाही, ती बोलत होती कोणाला तरी भेटायला जायची.
हम्म
आणि तुझ्या बापाला सांगितलं, बापाला सांगायला गेलं की टांगायलाच नाही, तो लगे भांडायलाच उठतो.
कोणाला बे? नाही नाही पण मग मैत्रिणीला फोन केला असेल तिना नानी.
मैत्री बरं मैत्रिणीला करू नाही तर कोणाला करू, आज सुट्टी आहे कॉलेजला, ते फक्त लक्ष राहू दे तिच्याकडं.
हा म्हणजे तुम्ही काय ऐकलं असं लक्ष राहून द्यायला
अं, भेटायला जायची ती कोणाला तरी.
असं आहे का?
हा
अरे मग मला आता एक जोडीदार पा तिथं आहे एक जोडीदार, त्याला विचारून पाहावं लागेल आज खरंच कॉलेजला सुट्टी का
आज सुट्टी आहे, ती भेटायला जाणार आहे कोणाला तरी फक्त.
नाही. मग ते जोडीदार आहे त्याला विचारून पाहतो मी, सुट्टी कधी असली तर मग माऊवर लक्ष देतो मी, आहे का नाही?
बर.
मग आपल्याला कळेल ना मग काय आहे काय नाही मग.
हा तेच ना, हा तेच ना, मग तिचं बोलणं ऐकलं होतं मी, जरा मला वेगळंच वाटतंय मावचं.
हा तुम्ही काय करा, असं आहे का?
हा
नाही मग आता तुम्ही ऐकलं म्हणलं तर आता बरं मी आहे ना विचारूनच पाहतो मग. आणि मग मग तिच्या मागं मागं पाहतो काय फोन कोणाला लावती काय लावती, मग तिला सोयीस्कर विचारतो मग मी, आहे का नाही?
चालतंय. बर हा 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 चल,
हा चालेल मग. चालेल पण हा मग अशी नाही राव आमची, पण आता काय नानीनं पाहिलं असं ऐकलं बी असं नानीना, नानीचं बरोबर आहे, बाया माणसावर बाया माणूसच ध्यान ठेवीन.
लक्ष राहू द्या.
बरं चला आता मी आहे ना त्या जोडीदारालाच विचारून पाहतो लगेच जाऊन. गेला कोणी हो दिसाना बी नाही. काय हो? काय रे काय करू आला?
काय नाही हो, बसलो निवांत.
अरे संतोष काय कॉलेजला नाही गेला?
हा घरीच झोपेले, त्याला सांगितलं होतं ती मका तोडून आण गायांना, पण तो म्हणे नको म्हणे दादा झोपतो म्हणे राव मी मी लय दमलो.
हा मग कॉलेजला सुट्टी काय मग आज?
हा, तो म्हणे कॉलेजला सुट्टी म्हणे आज. म्हणलं बरं बरं झोप म्हटलं, मग मी जातो मका तोडायला.
हा मग
चाललो होतो गा घरी, तर म्हणलं चल थोडं बसू म्हणलं, मग जाऊ म्हणलं घरी.
असं आहे का? मका तोडायला का?
हा.
हा मी म्हणलं कॉलेज चालू आहे काय कोणी म्हणून तुला विचारलं मी, नाही तर मला काही विचारायची गरज नव्हती.
नाही नाही सुट्टी ना.
असं आहे का?
हा.
अरे मग तेच विचारायचं होतं मला, सुट्टी आहे का कॉलेज चालू आहे म्हणून. चल येऊ का मग?
हा हा.
हा चल.
आप्पाचं काय चाललं रे?
आप्पाचं निवांत भाऊ, काय करावं आता, आप्पाना तर लय आम्हाला रणी आणलंय.
चल पटकन जाते, पुढे जाऊन फोन लावते त्याला. कुठे आलंय की नाही अजून काय माहिती.
शाळेला नानी खरंच म्हणली होती गाड्या माऊचा फोन चालू आहे, ही खरंच गेली, तिच्या माग जाऊनच पाहावं लागेल काय आहे काय नाही. जातो जातो
ओके थांबा.
हॅलो, कुठे आला का नाही अजून? हा मी निघाली आत्ता, येईलच पंधरा वीस मिनटात पोहोचल. हा निघाली निघाली. हा ठीक आहे, ठेव, चल आले.
माऊ खरं सांग माऊ, कोणाचा फोन होता?
हा मैत्रिणीचाच फोन होता, उशीर झाला म्हणून फोन केला, तर फोन करत होते तिला का बाबा मी येते, क्लास चालू झाला का नाही, ते क्लास होता माझा जरा.
मैत्रिणीचा फोन होता? अरे तो कॉलेज चालू आहे का तू?
हा कॉलेज चालू आहे माझं,
माऊ का खोटं काम बोलत का तू? अरे मी त्या संतोषला विचारलं, मी संतोष म्हणे आज सुट्टी म्हणे कॉलेजला.
खोटं नाही बोलत मी. कोण बोललं त्याला काही माहिती नाही, ते एक्स्ट्रा क्लास
म्हणजे तो कॉलेजला जातो आणि तू म्हणते का त्याला माहित नाही?
नाही, एक्स्ट्रा क्लास होता त्याच्यामुळं.
खोटं नको बोला जाऊ. एक तर आहे ना आबा आबा मला तिघायला बी मारीन आपल्याला, नानीला, तुला, मला. या असे उद्योग कधी केले ना तो आता लय मारीन ते बाबा आपल्याला.
अरे दादा क्लास होता माझा, एक्स्ट्रा क्लास होता, मैत्रिणीचाच फोन होता, मी त्याच्यामुळे चालले होते आता.
मैत्रिणीचा फोन तुला एवढा टाइम मैत्रिणीचा फोन मी चाट झालो ना. हा मैत्रिणीचा फोन मैत्रिणीचा मग एवढा टाइम बोलायचं का?
नाही मी म्हणलं होते येते मी, आणि एवढंच बोलत होते मी तिला.
खरं खरं सांग माऊ, तू कोणा संग बोलत होती? एक तर त्या नानीना बी ऐकला तो फोन बोलताना.
ते माझा इन्स्टाचा मित्र आहे, मी त्याच्यासो त्याच्यासोबत बोलत होते.
अगं इन्स्टा फेसबुक याला काय करती तो? याची बरबादी करू राहिली तू. त्यांचं काय आहे? हा तो लाईफ पुरी हे होऊन जाईन ना.
मी फक्त भेटायला चालले होते त्याला, दुसरं काय नाही, फक्त मित्रच आहे तो माझा, मला भेटायचं होतं म्हणून मी फक्त चालले होते, बाकी काय नाही.
अरे अगं असं नको करू. एक तर आपले आई बाप असे राब राब राबा ते आपल्यासाठी नको बुवा. आणि तू या असं केल्यावर कसं होईल मला सांग बरं. हा आपल्यासाठी असे कष्ट असे कष्ट करते ते, नको बा पोरं शिक्षण करू राहिले.
आणि तसं काय नाही दादा, तुला जसं वाटतं तसं काय नाही. नानीने काय ऐकलं माहित नाही, पण तो मित्र आहे.
पाय भाऊ तुला काय करायचं ते, मी जातो तो हिसाबान तुला काय करायचं ते कर ना.
तुला जायचं
तुला एक सांगतो मी, भावाचं तोंड पाहू नको, बापाचं पाहू नको, माईचं पाहू नको. तुला तुला जायचं जाय, तुला आहे ना तो फ्रेंड महत्वाचे आहे तुला. तुला आई बाप नाही, भाऊ नाही महत्वाचा, तू चालला जाय तो पर्यंत.
अरे दादा असं काय बोलतोय, तो मित्र आहे माझा फक्त, मी इन्स्टावर फक्त बोलता बोलता फ्रेंड झालो आम्ही, मग भेटायला चालले होते मी, बाकी काय नाही.
अरे तो फ्रेंड झाला पण इकडं नानीन धरलं ना तुला. चाललो मी आता, तू तुझ्या हिशोबानं पाय काय करायचं ते.
अरे थांब, तसं सॉरी नाही नाही तसं काय नाहीये, तू तसं नाही, सॉरी सॉरी चुकलं माझं.
नाही मी जातो आता आहे ना. मग तू असं केलं कसं होईल मग? चाल आता घरी चाल मग.
हा थांब, गाडी तर घेऊ दे मला.
हा घे गाडी घे चाल.
चल.
परत नाही करणार असं काय मी. तू काय बोलू नको आबांना, काय बोलू नको.
परत करू नको.
मी नानीला पण सॉरी बोलते.
हा आता करू नको तसं. आबाला आहे ना, आबा ना ग- नानीलाच आहे ना येड्यात बनवलं, तुला काय माहिती म्हणी.
मी परत नाही खेळणार इन्स्टा एफ बी काय नाही. पण दादा तसं काही नव्हतं, माझा मित्र होता फक्त.
दम्मन वळ पडशील.
नाही, सवय मला.
फ्रेंड घेऊन पळत असेल गाडीवर.
नाही, एकटीच पळते.
हा थांब मला बसू दी.
एकटीच पळते. हा बस. हळूच बस.
हम्म, जाऊ दे.
बसला का?
हा दम्मन बरं का, मला भे वाटत पडायचं.